नमस्कार, स्वागत तुमचं मुंबई तकमध्ये. खरं तर आम्ही आता आलो होतो वरळीमध्ये आणि वरळीमध्ये नेमकं वातावरण काय हे बघायचा आमचा प्रयत्न होता. काही मिनिटापूर्वी इथे संजय राऊतांची सभासुद्धा आली आणि वरळीमध्ये फिरत असताना आम्हाला एक वडापावचा स्टॉल लागला आणि इथे खूप गर्दी आम्हाला अशी दिसली, ती तुम्हाला दिसत असेल. हे खवय्ये आले होते सगळे आणि ते आता वडापावची प्रतीक्षा करतायत. ते रांगेत थांबले होते. काय करायचा हा सगळा त्यांचा विचार होता. म्हटलं आम्ही पण त्यांच्याशी गप्पा मारूयात आणि नेमकं वरळीमध्ये आता त्यांना काय वाटतंय, वरळीमध्ये नेमकं वातावरण काय आहे, मग एक खुशखुशीत वडापाव त्यांना खायचे आहेत पण राजकारण सुद्धा तसंच आहे का, हे सगळं आम्हाला त्यांचं विचारायचं आहे. आपल्यासोबत इथले नागरिक आहेत. काय काय म्हणताय, इथे तुम्ही वडापावसाठी थांबलाय पण काय तुमच्या वरळीमध्ये कसं वातावरण आहे, कोणाचं वातावरण गरम आहे?
वातावरण आहे आता, कोणाचं वातावरण गरम आहे ते आम्हाला नाही माहिती अजून.
काय आदित्य ठाकरे यांनी काम केलंय वाटतं 5 वर्षात?
केलेलं आहे, केलेलं आहे, केलेलं आहे. तेच येणार आहे इथून निवडून.
काय काका वडापावसाठी थांबलेला आहे, वाट बघताय, गरम वडापाव हवा आहे, पण राजकारण गरम झालंय का?
झालं आहे. आमच्या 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 कोळी लोकांवरती अन्याय झाला आहे. आमच्या बसेस बंद झालेल्या आहेत. 44, 50 ह्या बसेस पहिला त्यांनी चालू करावं आहे का, कारण ते कुलाब्यापर्यंत जाणारी बस बंद आहे. भाऊच्या
पण आदित्य ठाकरेंनी काम केलं 5 वर्षात, काय वाटतं तुम्हाला?
त्याने त्याने भरपूर कामं केलेत, पण आता जो आम्हाला उपासमारीचा प्रश्न तो कोणच सोडवत नाही. इकडच्या महापौर मॅडमलाही देखील माहिती आहे, बसेस बंद झालेल्या आहेत, पण लक्ष देत नाही.
ठीक आहे, लक्ष देत नाही. आपण काही काय महिलांशी बोलूयात. वडापावसाठी थांबलेला आहात पण आता इलेक्शन साठी सुद्धा रांगेत उभं राहायचंय, काय तयारी झाली, कोणाला निवडून द्यायचंय?
हो, ते आमचं आम्ही <laughs> ठरवलेलं आहे, कारण आदित्य ठाकरेंनी खूप केलेली आहे मदत.
पण इथे आता मनसेचे पण उमेदवार आहेत, संदीप देशपांडे पण आहेत, मग कोणाला, दोघांमध्ये कोण वाटतं तुम्हाला?
aditya Thackeray.
काय आदित्य ठाकरेंनी असं काय काय कामं केली असं वाटतं की aditya Thackeray?
केलेलं आहे, भरपूर करते तो, कारण काय मदत वगैरे आम्हाला करोनामध्ये पण कोलीवाडे खूप सर्वे केलेले आहे.
सगळी मदत केलेली आहे, खूप वर्ष झाले तेच सगळं करतायत इकडे, मग निवडून तर तेच येणार ना.
पण मग एकनाथ शिंदे म्हणतात आमची खरी शिवसेना आहे, ह्यांची तरी शिवसेना नाहीये.
काय माहित. केलेली आहे ना त्यांनी ती शिवसेना. खरं बाण कोणाचं आहे? बाळासाहेब ठाकरेंचं आहे. मग
आमदार कुठे त्यांच्याकडे?
आता आमदार आहेत, येतील ना निवडून, निवडून येणार हे 100% त्यांचाच आमदार.
पण मग ते म्हणतात उद्धव ठाकरेंनी बा हिंदुत्व सोडून टाकले की.
ते आता त्यांचं राजकारण त्यांनाच माहिती.
राजकारण ते त्यांचं माहित आहे आता त्यांना, कोण कोणाच्या ह्याच्यात काय बघितले काय मग. हो, मग
पण एवढ्या वर्ष सत्ता तर चालते आहे ना त्यांची.
काय वाटतं आता, काय काय वातावरण तुमच्या इथं कोळीवाड्यामध्ये, वरळीमध्ये?
आता सभा पाहिलीत का? स्थानिकांची होती ती. जी सभा होती स्थानिकांची, सर्व स्थानिक होते. बाहेरून म्हणजे कोणी टेम्पोमध्ये भरून आणलेली सभा नव्हती, हे स्थानिकांची सभा होती.
स्थानिकांची सभा म्हणताय, पण एकनाथ शिंदे म्हणतात त्यांच्याकडे पक्ष कुठे आहे, खरा पक्ष आमचा आहे.
खरा पक्ष कोणचा आहे? बाळासाहेब ठाकरेंचा आहे, उद्धवसाहेब ठाकरेंचा आहे. त्यांनी तो चोरला ना तो पक्ष, खोके घेतले आणि गुवाहाटीला गेले.
ते म्हणतात आम्ही बघा काँग्रेसकडनं आम्ही तर सोडवून आणले धनुष्यबाण, ते तर काँग्रेसच्या वळचटीला गेले.
आता समजेल ना तुम्हाला या निवडणुकीत तुम्हाला समजेल. आणि आदित्य साहेबांनी भरपूर काम केले. आदित्य साहेबांपेक्षा आमच्या त्यांच्या प्रतिनिधी नगरसेवक आहेत, पूर्ण कोळीवाड्यात काम केलंय त्यांनी. जिथे बोट दाखवा ना तिथे आमचंच काम आहे नगरसेवक.
काही लोकसुद्धा आपण त्यांच्याशी बोलूयात. काय वाटतं तुम्हाला, नाही तुमच्या इथं काय काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येऊ शकतं तुम्हाला?
इकडे पूर्ण भगवा आहे. आमच्या इथं एरियामध्ये कोणीही कुठलाही पक्ष नाही, shiv sena पक्ष आहे आमच्या कोळीवाड्यामध्ये.
कुठले shiv sena, दोन shiv sena आहेत,
आमचा मशाल, आमचा पक्ष पहिल्यापासून मशालच आहे. आता 2.5 वर्षामध्ये दुसरी कुणीही कामं केलेली नाहीत कुठल्या पक्षाने. आमच्या मशालने कामं केली आहेत. आमचे उमेदवार aditya Thackeray साहेब हेच आमचे उमेदवार आहेत आणि हेच निवडून येणार. दुसरं कोणी येतात ना, फिरतात ना, त्यांची काही इथं कामं नाही कोळीवाड्यात. कुठलाही त्यांचं नाव पण नाही कोळीवाड्यात, त्यांनी इथं येऊ पण नाही.
पण तुम्ही आता भगवं म्हटलं वातावरण आहे, पण ते आता विरोधक म्हणतात त्यांनी वोट जिहाद केलं, बघा मुस्लिमांची मतं यांना मिळाली.
आम्हाला आमचे सर्व आमचे पक्ष आमच्या आमच्यासोबत आहेत. आमचे पक्ष आहेत ना, आमच्या सर्व सोबत आहेत, शिवसेनासोबत आहेत. कमीत कमी आम आम पार्टी, मुस्लिम समाज, मराठी बांधव, ख्रिश्चन, बाकीचे पक्ष आहेत ना, आमच्यासोबतच आहेत. सर्व कामं त्यांना माहीत आहेत कोण करतोय. shiv sena करते महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, आणि तेच निवडून येणार. सगळे आमच्या महाराष्ट्रामध्ये आमदार आहेत तेवढे निवडून येणार, बाकी कुठले गद्दार निवडून येणार नाहीत.
वेगवेगळी लोकं आहेत, आपण त्यांच्याशी बोलतोय, त्यांच्याकडनं जाणून घ्यायचा प्रयत्न करतो आहे. इथे थांबलेले आहेत आणि त्यांना काय तुमच्या कोळीवाड्यामध्ये काय वातावरण वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल आता, aditya Thackeray का काय म्हणजे shiv sena?
चांगलं वाटतं. ठाकरे, aditya Thackeray.
काय वाटतं aditya Thackeray निवडून यावं?
कामं केलेत त्यांनी तशी. बाकीच्यांची तर कामं दिसत नाही,
ते म्हणतात uddhav Thackeray तर काँग्रेस सोबत गेले, त्यांनी तर हिंदुत्व सोडलंय.
ते काय माहिती नाही. जे दिसतं तेच असतं खरं.
तुम्हाला असं वाटत नाही उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व वगैरे सोडलंय?
केलंय केलंय, नाही सोडलंय.
पण आदित्य ठाकरेंनी काय अशी कामं केली वाटतं 5 वर्षात तुम्हाला?
केलेत म्हणजे कोळीवाड्यात तर मोस्टली कामं त्यांनी केलेलीच आहेत सगळी.
आता तुमचं काय इथे अजून शिवसेनेचे पण उमेदवार आहेत दुसरे, ते तुम्हाला नाही वाटत का योग्य वाटतात?
ते आता ते वरच्यांवरती भरोसा आहे, आता कोण येईल त्यांच्यावरती आहे, तसं काय सांगू शकत नाही.
या निवडणुकीमध्ये तुम्ही मतदान करताना कुठला महत्त्वाचा मुद्दा असणार आहे तुमच्यासाठी?
आदित्य ठाकरेच.
ठीक आहे, अजून काही लोक आहेत, अजून महिला आहेत. थोडंसं बाजूला मित्रांनो, काय काय ताई तुमच्या इथं काय वातावरण आहे आता? ह्यांच्याशी आम्ही आता मगाशीच बोललो, सगळे आदित्य ठाकरे बोलतात का दुसरा कोणी उमेदवार नाहीये का?
त्यांच्यासारखा उमेदवार कोणच नाही आहे. आम्ही सगळी कामं करतो, गटारापासून ते सगळ्यापर्यंत आम्ही कामं करतो. असा कुठचाही पक्ष नाही आहे की तो गटारापर्यंत पोचलेला आहे.
अहो, ऍडमिशन पण देतो आम्ही, एवढं लक्षात ठेवा.
समजलं? सगळं ॲडमिशन असू दे, काही असू दे, रक्त ज्यांना रक्त नाही मिळत नाही ना वेळेला, तिकडे पण मिळतं, ते तिकडे पण आम्ही पुरवठा केलेला आहे.
तर आपण वेगवेगळ्या लोकांची मतं जाणून घ्यायचा प्रयत्न केला. अनेक लोक म्हणली की इथे वातावरण वेगळं आहे, कोणाला निवडून यायचं हा सगळा प्रश्न आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण इथे सगळे आदित्य ठाकरेंचं नाव घेताय, तुम्ही शिवसैनिक आहात का कोणी?
शिवसैनिक आदित्य ठाकरेच येणार.
का असं वाटतं आदित्य ठाकरे येणार म्हणून?
त्यांचं काम आहे आणि खूपच चांगलं कामाबद्दल त्यांचं पुऱ्या कोळीवाड्यामध्ये worli नाक्यापासून शिवडीपासून सगळं त्यांचं.
पण आता विरोधक म्हणतात ते उद्धव ठाकरेंनी लोकसभेमध्ये वोट जिहाद केला, सगळी मुस्लिमांची मतं मिळाली त्यांना.
नाही नाही, पण आदित्य ठाकरेच येणार.
आदित्य ठाकरेच येणार.
आदित्य ठाकरे, आदित्य ठाकरे.
अजून आपल्याकडे काही बांधव आहेत. वरळीचे आहात तुम्ही? वरळी के हो?
नहीं नहीं, मैं बाहर का हूँ। हाँ,
काय इथं तुम्ही व्यवसाय करता, काय करताय?
इधर हम लोग फेरी लगाते थे कपड़े के। हाँ,
तो क्या लगता है यहाँ पे अभी महाराष्ट्र में किसका सरकार आएगा ऐसा लगेगा आपको?
अपना aditya Thackeray का।
aditya Thackeray का, shiv sena का?
shiv sena, क्योंकि उन्होंने अच्छा काम करते हैं, इसके लिए
क्यों लगता है आपको ऐसा? आपको लगता है uddhav Thackeray अच्छा काम कर?
अच्छा काम करते हैं, बरोबर।
तर लोकांची आपण बघितली वेगवेगळी मतं जाणून घ्यायची भेटली. कोळीवाडा होता, तिथे काय लोक म्हणतात हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला. अर्थात या सगळ्याचा निकाल आता 23 तारखेला लागणार आहे आणि वरळीमधनं कोण निवडून येतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन सचिन सावंतचा राहुल गायकवाड, worli गाव, Mumbai Tak.